नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
वणी दिंडोरी रस्त्यावर मध्यरात्री घडलेल्या भीषण अपघातात सात जणांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये तीन महिला व एका चिमुकल्याचाही समावेश आहे. देवपूर, देवठाण आणि कोशिंबे गावातील काही कुटुंबीय एकत्र येऊन एका नातेवाईकाच्या वाढदिवसासाठी गेले होते. कार्यक्रमानंतर रात्री उशिरा परतीच्या मार्गावर त्यांची मारुती अल्टो कार समोरून येणाऱ्या दुचाकीला धडकली. धडकेनंतर कार रस्त्याच्या कडेला असलेल्या पाण्याने भरलेल्या नाल्यात कोसळून उलटली. या दुर्घटनेत कारमधील सात जणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये देविदास गांगुर्डे, मनीषा गांगुर्डे, उत्तम जाधव, अलका जाधव, दत्तात्रय वाघमारे, अनुसया वाघमारे आणि पाच वर्षांचा भावेश गांगुर्डे यांचा समावेश आहे. मोटरसायकलवरील मंगेश कुरघडे आणि अजय गोंद हे दोघे गंभीर जखमी असून त्यांच्यावर नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार कार अपघातानंतर नाल्यात कोसळल्यामुळे पाण्यात अडकलेला प्रवाशांचा बुडून मृत्यू झाल्याची शक्यता आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. वाढदिवसाच्या आनंदातून परतीचा प्रवास मृत्यूचा प्रवास ठरेल याची कुणालाही कल्पना नव्हती. स्थानिक प्रशासन व पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.